आधी सोन्याचा दिनो में अमृत आलेला दिवस सोन्याचा तर आता आहे पण त्यावर का वर्षा होते अशा भावना व्यक्त करण्याचा दिवस आहे आज रत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण झाले करून बऱ्यापैकी कमी लोक असतील आर्य पुतळा बसवत असताना त्याही कार्यक्रमाला हजर होते आपल्या तालुक्याचे स्वर्गीय आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब तथा आबासाहेब यांच्या मी स्वतः मी खेळडीचा चित्रमंद रोजी आणि ढवळी सर आम्ही शरद पवारांच्या समाजवादी काँग्रेसचं काम करत होतो आणि त्यावेळी समाजवादी करूर कॉलेज वरून या कार्यक्रमाला मी आलो होतो तो दिवस मला माझ्या डोळ्यासमोर आठवणीतो आज हा कोरोना तुम्हाला या ठिकाणी येत आहे हा आहे आपल्या सर्वांसाठी तमाम सामोरा तालुक्यातील साडेतीन चार लाख लोकसंख्येसाठी स्वाभिमानाचा अभिमानाचा दिवस मानवाच्या हो। जीवनात जी काहीतरी स्वप्न उराचे बाळगून तो माणूस जीवन जगत हो। असतो आणि या पुतळ्यापासून दररोज जात असताना मला नेहमी वाटावी कि सोलापूरला ज्या पद्धतीचा पुतळा पार्क झाला पंढरपूरला पुतळा ज्या पद्धतीनं झाला त्या पद्धतीचा पुतळा आपल्या सामोर्यात असावा दिशेनं अध्यक्ष नानाजी बापूजी त्या ठिकाणी मी सातत्यानं संपर्कात होतो आता आयोजन गेले बंधन घेणार सर्व आपल्या नाही आपल्या सर्वांच्या प्रेमातून आपल्या सर्वांच्या कष्टातून हा आला आणि आपण तीन पिढ्या बाबासाहेबांच्या पहिल्या पिढीने या ठिकाणी पहिला पोरळा उभा केला माझ्या पिढीनं हा दुसऱ्या पुतळ्याच ह्या पूर्ण पुतळ्याचं बऱ्यापैकी काम केलं आणि आज दुसरी पुढील आपले आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या रूपाने या पुतळ्यासाठी पुन्हा काम करताना भविष्यात तुम्हाला मला परवाना दिली आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितले की निधी लागणार आहे बाबासाहेब देशमुख हा निधी आपल्याला उपलब्ध करून देतील परंतु काय अडचण आधी चुकून आधी कारण दोघांसाठी नगर विकास आहे शिंदे साहेबांचे निधी तर सगळ्यात महत्वाचं खातं पर्यंत नाही समोर आश्वी खाते शिवसेनेकडे आपल्या आमदार साहेबांबरोबर जाऊन तुम्हाला घेऊन येतो या गोष्टीकडे मागणी करणार आणि आमदार साहेब जायचं नसतं त्यावेळी त्यांच्याबरोबर मी स्वतः जातील नाही आपल्या आपलं हे स्वप्न नाही सगळ्या भव्य दिव्य स्वप्न साकार करण्यासाठी पैसा ही अडचण अजिबात बाबासाहेबांच्या वतीनं मी शब्द तुम्हाला देतो की तुमच्या मनात जे शिल्प सगळं पूर्ण करेक प्रत्येक गोष्टीला पैसा या ठिकाणी निश्चितपणानं आपण मिळवू आणि चांगलं असं सुंदर या ठिकाणी जाता जाता दर्शन थांबला पाहिजे नागपूर कोला तुला जाणार किंवा गाडी थांबली पाहिजे पाहिजे एवढं हे सगळं सुंदर आपल्याला बनवायचं आहे त्यासाठी आपण सर्वजण म्हणून प्रयत्न करू आज माता धिमाई यांच्या या जयंतीच्या निमित्ताने त्यांना मी नम्र विनम्र असे माझ्या आईला या ठिकाणी अभिवादन करतो तुम्हाला सर्वांना त्या जयंतीच्या मी शुभेच्छा देतो